लोकांच्या तक्रारी की शेतीतलं उत्पादन कमी का झालं कमी का झालं कमी का झालं? मजुरी वाढत गेली ख मजुरी वाढत गेली खतांच्या किमती वाढत गेल्या आणि त्या तुलनेत उत्पादन बोला ना कमी झालं. खताच्या किमती वाढत गेल्या मजूर वर्ग वाढत गेला आणि उत्पादन कमी झालं. याचं कारण काय? What is exact reason behind it educated मंडळी जरा ऐका. आपल्या जमिनीमध्ये असणारं पिकासाठी लागणारं जे कॅल्शियम आहे मॅग्नेशियम आहे पाण्याचा पीएच आहे जमिनीचा पीएच आहे अति केमिकल युक्त खतांमुळे आणि अतिरिक्त पाण्यामुळे आपल्या जमिनीची उत्पादन क्षमता कमी झाली हे तुम्हाला कधीही मान्य करावं लागेल. आपण सगळेजण कांदे लावले पाणी भरायला गेला तर हा पठ्ठ्या पहिली सरी फुटेपर्यंत दुसऱ्या बारा देत नाही. म्हणजे आपण त्या पिकाला लागणारं पाणी त्या पिकाच्या कॅपॅसिटीपेक्षा जास्त देतोय. उदाहरणार्थ गायला वासरू झाल्याबरोबर चारी सड जर पाजली तर संध्याकाळी वासरू पाजायचंच नाही. राहणारच नाही तर पाहिजे काय? त्याचं दूध पिण्याची कॅपॅसिटी किती आहे ती आपण पाहत नाही. तसं आपण कांदे लावल्यानंतर त्या पिकाला लागणाऱ्या पाण्याची त्या पिकाची कॅपॅसिटी किती आहे? आपण वाफा भरून दिला बारा दिलं.
इथे येता का तुम्ही?
याचा अर्थ त्या पिकाला पाणी तितकं लागत नाही. खत टाकताना असं झालं. आणि आपल्या ज्या जमिनी आहेत महाराज या जमिनीमध्ये मुळात पाण्याचा पीएच आहे. एज्युकेटेड लोक आहे का? पाण्याचा पीएच आहे सात पॉईंट पाच. पिकाला योग्य. आपलं सगळ्या विहिरींचं पाणी नऊ पॉईंट पाच दहा पॉईंट पाच म्हणजे आपल्या पाण्याचाच पीएच जास्त आहे. एक. दुसरी गोष्ट आपल्याकडे जी जमीन आहे त्या जमिनीमध्ये मॅग्नेशियम नाही कॅल्शियम नाही फॉस्फरस नाही. आपण दोनशे साठ रुपयाचे युरिया एनपीके घेणार सटकन फुकून देणार पाणी सोडणार सलाईन देणार घरी येणार. आपल्या जमिनीला खत जे दिलं जातं त्याच्यामध्ये तुम्हाला कॅल्शियम मॅग्नेशियम मिळत नाही याचं कारण काय? तर आपल्या जमिनीला शेणखत आणि सेंद्रिय खतच नाही. म्हणून ह्या कंपनीचं पहिलं कौतुक करावं की जे पोषक खत आम्हाला मिळेल नाही. हे सगळ्यात महत्वाची गोष्ट हे बाराशे साठ रुपयाची डीएपी घ्या काय आणि दोनशे सत्तरचा युरिया घ्या काय आणि काही घ्या. ते किती जरी घेतलं तुम्ही तर ती कॅपॅसिटी नाहीये त्या जमिनीची. आपल्या जमिनीची कॅपॅसिटी नाही. एकतर कंपनीवाल्या लोकांना सांगून ठेवतो शेतकरी वर्गाचं आमच्या असं झालंय सगळे कुटुंब विभक्त होत चालले. सगळे कुटुंब विभक्त चालले. शेती जेवढीच्या तेवढी आहे. जरा ध्यानात घ्या आपणही बी. शेती तेवढी न तेवढीच आहे. कुटुंब झाले विभक्त. वायले निघल्यामुळे प्रत्येकाला घर बांधायची पाळी आली एक. त्याच्या सोडून गोठा बांधायची पाळी आली एक. सगळ्यांच्या जागा गोठ्यात राहण्यातच गेल्या. कांदे लावायचे पुढं हा शेतकऱ्याचा दहा वर्षाचा प्रश्न आहे. कारण आपल्या परिसरामध्ये अजून दहा वर्षाने दहा एकर जमीन असणारा शेतकरी हा सगळ्यात मोठा शेतकरी राहील. कारण शेती कमी होणार आणि शेतीवर उपजीविका करणाऱ्यांची संख्या वाढणार आहे. उपजीविका करणाऱ्यांची संख्या वाढली आणि शेती कमी झाली. आणि कमी झाल्यामुळं शेती झाली कमी उत्पा उत्पादन तर त्याच्यापेक्षा कमी पण खाणाऱ्यांची संख्या शेतीवर झाली जास्त आणि केमिकल युक्त खतांमुळे जमिनीची उत्पादन क्षमता झाली कमी. आपण फक्त म्हणतो शेतकरी अर्थव्यवस्थेचा कणा आहे शेतकरी देशाचा राजा आहे हे लिहायला आणि छापायला आणि क्लिप द्यायपुरतं ठीक आहे. पण एक म्हणायपुरतं ठीक आहे शेतकरी अर्थव्यवस्थेचा कणा आहे शेतकऱ्यावरच सगळं अवलंबून आहे. हे फक्त म्हणायचं आहे. पण शेतीमध्ये यांनी जो प्रकल्प काढला यामध्ये पहिला प्रॉफिट आपल्याला हा होणार आहे की तो सेंद्रिय खत मिळेल. त्यामध्ये जमिनीचा पीएच वाढेल उत्पादन क्षमता वाढेल. आणि दुसरी गोष्ट कंपनीवाल्यांना एक सांगतो आज जसं तुम्ही सगळे तालुक्यातले लोक एकत्र करून प्रकल्प उभा केला शेवटपर्यंत भूमिपुत्रांचाच आधार घ्या. शेवटपर्यंत ह्या मातीतल्या माणसाची नाळ जोडून ठेवा. आणि कधी प्रकल्प सरताना राजकारण विरहित प्रकल्प असावा. राजकारण आलं का त्या देवळाचं भिताड पडलं हा नियम आहे. हा विनोद नाही. हा विनोद कारण शेतकरी हा सर्वसामान्य माणूस आहे महाराज. तुम्ही त्याला जसं झुकवाल तसा तो तो आता माझ्या पुढे रंगला एखादा आमदार खासदार आला चालला त्याच्या मागे. इंदुरीकर गेला उडत. शेतकऱ्याचं काय नाही. शेतकऱ्याचा तुम्ही लोटा जसा लोटाल तसं तर चालतं. उद्या थोडी ही तुमची सीएनजी चालू झाली का उद्याला एक एखादं म्हणणार सीएनजीच्या उत्पन्नापेक्षा वाईनचं उत्पादन जास्त आहे. घ्या शेजारी दहा गुणा. मग आमचा शेतकरी लगेच म्हणा हा ही तर खरी कुटुंब व्यवस्था सुधारण्याची संधी आहे. फदा पाया. शेतकरी डळमळते याचं कारण आहे तो व्यापलेला आहे. शेतकरी हा व्यापलेला आहे महाराज. तो पर तुम्हाला शेतकरी फक्त गालावर हसताना दिसतो महाराज नाही तर त्याचं पूर्ण.